Hello everyone, good morning. तर सकाळचे 11 वाजले आता आणि आता मी जस्ट सगळे घरातले कामं वगैरे आवरले आणि खाली आले शॉपमध्ये. म्हणजे माझं घर वरच्या फ्लोअरला आणि खालच्या फ्लोअरला माझं शॉप आहे पार्लरचं. तर तिथे आली आता मी. आणि आता वरचं सगळं झाल्याच्यानंतर सगळं आता खाली आले तर खालचं सगळं क्लिनिंगचं काम आहे आता. पहिले तर साफसफाई करून घेते, झाडू वगैरे मारून नंतर पूजा करायची. तर माझं जे शेड्यूल आहे आज दिवसभराचं मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता असंच कंटिन्यू बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे आता मी सगळं साफसफाईचं काम करून घेते सकाळचंच. आल्या आल्या पहिले कंटाळा आलेला असतो खूप, पण ऑप्शन नसतो काहीच, कारण की एकदा क्लायंट यायला सुरुवात झाली की मग नंतर हे क्लिनिंगचं काम तसंच राहून जातं. त्याच्यामुळे आता पहिले तर सगळं साफसफाईचं करून घेते. एक जॉबला मुलगी यायची ती करायच्या अगोदर सगळं, पण आता सध्या तिला स्किप केलेलं आहे. मॉर्निंगचं कोणीच नसतं, मीच करते सगळं. त्याच्यामुळं आता इथे देवाची पूजा वगैरे करून घेते आणि जे 2-3 क्लायंट आहेत पॅकेजचे त्यांना मी कॉल करून सांगणार आहे की या तुमचं टाईम वाईज, कारण की मग नंतर ना खूपच लेट होतं, दिवस पूर्ण कामामध्येच निघून जातो. त्याच्यासाठी मग मी शक्यतो अपॉइंटमेंट वगैरे घेऊनच हे करते, कारण सगळ्या क्लायंटला पण माहीत झालं आहे की अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय मी नाही पॅकेजचे क्लायंट घेत. आणि मग दिवसभराचं काम आणि एवढं काम होतं की मला चहा प्यायलाच वरती जायलाच वेळ नाही भेटला. आणि पार्लरचं शक्यतो मी नाही शूट करत, कारण की काहींना आवडतं काहींना नाही, त्याच्यामुळे ते नाही करत.
अगं आज माझी मॅच होती, बॅटिंग केली इथं पिचवर.
तर इथे मी स्वयंला घ्यायला गेले होते त्याच्या क्लबमध्ये, म्हणजे 6:30 वाजले होते,
तुम्हाला मी इकडे तुला शोधत होते ह्या साईडला.
बॅटिंग करत होतं बघ.
6:15ला त्याचा क्लब सुटतो, पण आज थोडासा लेट सुटलेला, त्याच्यामुळे त्याला घ्यायला गेले. आणि त्याला घेऊन आल्याच्यानंतर पण थोडंसं शॉपमध्ये थांबले जरा वेळ आणि त्याच्यानंतर 8 वाजता वगैरे वरती आले नाही, कारण की आज चहाच नाही पिले. त्याच्यामुळे म्हटलं आता अगोदर चहा पिते आणि त्याच्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात करते, कारण की आज स्वयंपाक तर काही जास्त बनवायचा नाही, आम्ही तिघंच आहोत जेवायलाच. त्याच्यामुळे आम्ही फक्त आज डाळ खिचडी वगैरे असं काही ते प्लॅन आहे आमचा बनवायचा. बघूयात आता स्वयं जर हा बोलला तर मग डाळ खिचडीच बनवणार फक्त. तर सगळ्यात अगोदर तर मी चहा करते आणि चहा पिते, त्याच्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात करते. इथे मी स्वयंचं बुक्स वगैरे चेक करते, म्हणजे चहा पिताना थोडंसं त्याला म्हटलं दिवसभराचं त्याचं शाळेचं वगैरे विचारत असते की काय शिकवलं वगैरे, आणि त्याचे बुक्स पण इनकम्प्लीट वगैरे आहेत का एकदा चेक करावं लागतं, कारण त्याचं खूप जास्त लक्ष हे सध्या नुसतं फक्त आणि फक्त खेळण्यातच असतं. आत्ताच क्लबला जाऊन आला तरी पण त्याची बॅट आणि बॉल अजून तेच चालू आहे त्याचं. म्हणून म्हटलं की त्याचे, कारण की नेक्स्ट वीकमध्ये त्याची स्कॉलरशिपची एक्झाम आहे, त्याला म्हटलं स्कॉलरशिपचा अभ्यास कर, तर लगेच बुक घेऊन आला. म्हटलं माझी सगळी बुक कंप्लीट झाली, सगळा अभ्यास झालेला आहे, सारखं काही सांगू नकोस मला अभ्यास कर म्हणून. म्हटलं विचार मला कोणता पण क्वेश्चन, हे ते त्याचं चालू होतं. तर बऱ्यापैकी त्याला सगळंच येत होतं आणि तो एकदम खुश होऊन सांगत होता की, आणि खुश पण झाला की त्याला सगळे आन्सर येतात ते. तर मला म्हटलं बघ माझं सगळं कंप्लीट आहे, त्याच्यामुळे आता मी खेळणार आहे थोड्या वेळासाठी. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, कारण की सारखं पण कंटिन्यूज अभ्यासाला नाही बसवू शकत मुलांना, कारण ट्युशन वगैरे असतं, स्कूल ट्युशन आणि घरी पण मग अभ्यास, मग म्हटलं की मुलं कंटाळून जातात. त्याच्यामुळे मग जास्त असं काही त्याला सांगत नाही मी.
जेवढं त्याच्या मनाने करेल तेवढं करेल. आणि आता इथे आमच्यासाठी आम्ही आज तिघंच आहोत जेवायला, तर डाळ खिचडी बनवणार आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. कारण की आम्ही 4 वाजता वगैरे सुद्धा थोडंसं मुलं येतात 4 वाजता, त्यामुळे त्यांचं पण उशिरा जेवण असतं आणि जास्त काही भूक पण नाही मुलांना, त्याच्यामध्ये म्हटले चालेल आम्हाला डाळ खिचडीच बनव फक्त. मग आणि आज त्याच्यामुळं ज्या दिवशी स्वयंपाक वगैरे काय नसतो त्या दिवशी खूप असं म्हणजे सगळ्याच गृहिणींचं असं असतं की स्वयंपाक नसेल ते एकदम खुश असतात की अरे वा शॉर्टकट स्वयंपाक करायला सगळ्यांनाच आवडतो. कारण की रोज रोज तेच तेच बनवा, भाजी चपाती सगळं, मग कंटाळा येतो रोज सगळा स्वयंपाक वगैरे बनवायचा. मग त्याच्यासाठी आज शॉर्टकट होतं, त्यामुळे मी पटकन मग आता डाळ खिचडी लावून घेते. आणि आज वेळ होता तर मग माझं जे साई साठली होती भरपूर, तर मला त्याचं ते तूप बनवायचं होतं. तर म्हटलं आता मग थोडंसं खिचडीचं भात लावून घेते आणि त्याच्यानंतर ते तूप वगैरे बनवून घेते, लोणी करून ठेवते त्याचं आणि जसं जमेल तसं ते हे करते. बाकीची कामं आवरता आवरता ते एका साईडला गॅसवर तूप बनवून घेणार आहे मी आता. इथे आता मी माझं मल्टीटास्किंग काम चालू आहे. एका साईडला मी कुकर पण लावलेला आहे, म्हणजे खिचडी बनवते ते उकळल्याच्या नंतर झाकण लावणार कुकरचं झाले बनवून. कारण खिचडी बनवायला खूप असा काही वेळ लागत नाही आणि मी तर खूपच प्लेन बनवते, कारण की मुलांना खूप जास्त त्याच्यात काही इन्ग्रेडियंट गोष्टी टाकलेल्या आवडत नाही जास्त, त्याच्यामुळं. आणि तोपर्यंत हे करते, इकडचे जे भांडे आहे सकाळी धुतलेले वगैरे ठेवले होते घासून, तर ते सुकल्याशिवाय काही किचनच्या ट्रॉलीमध्ये ठेवता येत नाही. त्यामुळे मी रोज सकाळचे भांडे संध्याकाळी, संध्याकाळचे सकाळी असंच माझं चालू असतं हे. आणि बऱ्याच वेळा तर माझे ते मी त्या जाळीमध्येच ठेवते, कारण की पटकन सापडतात त्याच्यासाठी. मग बऱ्याच वेळा ते जे लागणाऱ्या गोष्टी असतात दिवसभर सारख्या संध्याकाळच्या ते ते मी साईडलाच ठेवते, त्याच्यातच ठेवते आणि बाकीचं सगळं जे आहे ते लावून ठेवते साईड ट्रॉलीमध्ये ज्याच्या त्याच्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर ना मग ते हे तूप जे मी भरपूर काढलं होतं, म्हणजे साई साठवले एक 15 दिवस वगैरे साई जी होती ती साईडला ठेवली होती, तर त्याचं आता मग भरपूर झालं होतं. त्याच्यामुळे म्हटलं खूप दिवसांनी पण ते जरा खराब जात होतं किंवा त्याला असं वास वगैरे लागतो, म्हणूनसाठी मी म्हटलं आता हे करून घेते, आज वेळ आहे तर. आणि हे मी फर्स्ट टाईम ट्राय करते घरी तूप बनवायचं, कधी नाही बनवलं, तर आता बघूयात कसं बनतंय काय ते.
तर आता इथे कुकर पण थंड झालेला आहे आणि मी आता आमच्यासाठी जेवायला घेणार आहे. तर इथे पहिले तर काकडी आणि गाजर कट करून घेते. शक्यतो संध्याकाळच्या जेवणात किंवा दुपारच्या वगैरे सॅलड यूज करतेच मी शक्यतो मुलांना पण. आणि ते असं चाललं आहे की स्वयंचे पप्पा बाहेर गेले होते, ते पण घरी आले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एवढं उशिरा तुम्ही जेवण नका करत जाऊ, कारण की मोस्टली म्हणजे रोज आम्हाला 10च वाजता जेवण करायला, कारण मुलगी ट्युशनवरून लेट येते ना, त्याच्यामुळे आम्ही तिच्यासाठी थांबतो. तर मी, स्वयं, आम्ही तिघंजण आम्ही लेटच जेवतो. पण त्यांच्या पप्पांचं जेवण, माझ्या मिस्टरांचं जेवण जे आहे ना ते खूप लवकर असतं, म्हणजे ते 8च्या अगोदर जेवण त्यांचं असतंच. त्याच्यामुळं पण आमचं तिघांचं आम्ही निवांत 10 वाजता वगैरे, तर ते आम्हाला म्हणत होते की संध्याकाळचं जरा लवकर जेवण करत जा, खूप लेट करता तुम्ही, हे ते त्यांचं चालू होतं आमच्या मागे बडबड. पण म्हटलं ठीक आहे काय ना, कारण की होतच नाही, किती डिसाईड केलं तरी त्या गोष्टी नाहीच होत, कारण मला शॉपमधून यायला 8:30-9 होतात बऱ्याच वेळा, त्याच्यामुळे मग लेटच होतं माझं जेवण. तर आता तिथे पहिले त्या स्वयंला देते, पण त्याला आता तूप आवडत नाही, पण तरी मी त्याला तूप मिक्स करते, म्हणजे असं टाकलं तर त्याच्या लक्षात पण येत नाही एवढं त्याच्यात. आणि हे घरचं तूप आहे त्याच्यामुळं मम्मीने दिलेलं आहे माझ्या, तर ते त्याला एवढं स्मेल येत नाही खूप असं जास्त, त्यामुळे त्याला नाही लक्षात येत लवकर. आणि आता हे जे मी बनवायला ठेवलं होतं तूप, म्हणजे जे लोण्याचा गोळा असं ठेवला होता पातेल्यामध्ये तूप बनवण्यासाठी, तर बऱ्यापैकी म्हणजे झालेलं आहे ते बनवून. तर आता मग असं छान म्हणजे फर्स्ट टाईम झाले पण छान झालेलं आहे, मला वाटलंच नाही एवढं छान बनेल हे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.